कैसा है पता है क्या, आयुष्यात आलेली अवघड वळणं, संकट आपली आपल्यालाच पार पाडावी लागतात. कोण झक मारायला साथ द्यायला येत नाही. खायला येतेली, प्यायला येतेली, फिरायला येतेली, लग्नाला येतेली, एन्जॉय मजा कराय, धूमधडाका समद कराय येतेली. पण तीच तुम्ही संकटात आहे हे माहीत झालं तर क्वचित एखादा आला तर, नाहीतर कोणीही येणार नाही. ही रिअल परिस्थिती आहे. ही फक्त माझ्याच बाबतीत नाही, तुमच्या बाबतीत, तुमच्या आजूबाजूला कोणा ना कोणावर हे आधी झालेलंच आहे आणि होतच राहणार आहे. जी नवीन तरुण पिढी आहे, जी बारकी कोकरं आहे ती, त्यांना माहीत नाही. तीच दोस्ती यारी तेरी मेरी जनम जनम का साथ असलं करत बसते ती. आणि ती वय 20-22चंच आहे, 20-25चं, ह्या वयात तसलं करते ती. पण त्यांना कळतं कधी 30, 32, 35, 28 वयात कळतं, लगा उगाच आपण 10 वर्ष अशी तशी वाया घालवली, ह्यो माझा त्यो माझा, दोस्ती यारी, एका फोनवर त्यासाठी गेलो, एका फोनवर तो आपल्यासाठी आला. पण जेव्हा खरं आयुष्यात गरज होती, एकामेकाची साथीची आवश्यकता असते, त्या टायमिंगला कोण कोणाला येत नाही, कोणाकडे टाईम नसतो. मीही कोणाला गेलो नाही, मलाही कोण आलं नाही. मी पण एवढा मोठा कोण नाही आणि मला जे माझ्या संग जे हिंडत होते ते पण काही एवढे मोठे काही नव्हते. ही खरं परिस्थिती आणि लवकर कळत नाही हो. जेव्हा वेळ येते निघून जाते, आपण त्यातनं बाहेर येतो, सावरतो, निवांत जिंदगी पूर्ण जगायला चालू करतो, व्यवसायातून पाण्यातून कसं ना कसं, तेव्हा कळतं लगा ही समद दुस्ती नाती पै पाहुणे रिश्तं हे काय कामाचं नाही. आपण फक्त आपला कामधंदा किंवा आपला व्यवसाय, आपलं आयुष्य बघितलं पाहिजे, आपलं मन जपलं पाहिजे आपणच, दुसरे कोण आपलं मन जपणार नाहीत. आणि खरं आहे, आपण ह्याचं त्याचं मन जपत बसतो आणि ज्याच्यामुळे आवश्यकता असते ते आपलं मन मोडून निघून गेलेलं असतो. बेकार जिंदगी आहे बरं का. कळायला फार वर्ष लागतात, असं मी तुम्हाला सांगून कळणार नाही, पण काही काहींनी हे अनुभव घेतला असेल प्रत्यक्ष जीवनात की लगा आपण कसं होतो काय झालो, चांगला माणूस का वाईट वागतो किंवा दगडागत कठोर का वागतो, काय का असं बरंच काही विषय असू शकतात. मला पण आज पहिला बाजीगर मी नाहीच, पहिलं चांगलं सांगायचं, चांगलं बोलायचं, पण त्याचा काहीच फायदा नाही. मलाच नावं ठेवायचं, माझ्या नावानंच बोंबालते, तुला काय कळतं का नाही. आणि जेव्हा मी वाकडं तिकडे चुकीचे व्हिडिओ टाकले का वा भारी अच्छा लागा म्हणतात. हेच आहे, चांगलं सांगा आणि चांगली माहिती द्या आणि दाणा टाकून घोडा, हां, त्यापेक्षा ज्याला जशी काशी करा तसं करून द्यायचं. एखादा चार माणसात चार का पाच जणात एखादा असतो चांगला ऐकणार, त्यापुरतं एखादा मधनं असा व्हिडिओ टाकायचा. खरं आहे का नाही नक्की कमेंट्स करून सांगा. लवकर दुसऱ्या व्हिडिओवर भेटू. धन्यवाद.